नमस्कार, मी Yogita Mokde नवी दृष्टीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. खूप खूप धन्यवाद. तुमच्या यशासाठी तुमची जितकी मेहनत, गुरुची शिकवण, मोठ्यांचा आशीर्वाद महत्त्वाचा असतो ना, तितकंच असतं ते म्हणजे तुमच्या कुटुंबाचं पाठबळ, सहकार्य. मग ते शारीरिक असो, मानसिक असो, बौद्धिक असो किंवा सामाजिक. आणि त्या परमेश्वराचे मी खूप खूप आभार मानते की मला असंच खूप सुंदरसं कुटुंब मला सपोर्टिव्ह कुटुंब मला मिळालेलं आहे. इतरांसोबत मी धन्यवाद मानतेच आहे, पण त्याचबरोबर माझ्या कुटुंबासाठी खूप खूप धन्यवाद. आणि आजचा जो विषय आहे हा माझ्या लहान मुलीने निवडलेला आहे. आजचा नवी दृष्टीचा विषय आहे, प्रयत्न करणारे नेहमीच यशस्वी होतात. <clears throat> कसं आहे ना, मी नेहमी मी नेहमीच म्हणते आणि माझी मुलगी नेहमी म्हणते की मम्मा तू आम्हाला नेहमी सांगत असते की कोशिश करने वालों की कभी भी हार नहीं होती और कोशिश करने वाला हमेशा जीत जाता है. स्कूलमधल्या सगळ्या मुलांनासुद्धा माहिती आहे की हा योगिता मॅमचा नारा आहे आणि हे अगदी शंभर टक्के बरोबर आहे. माझ्या वाचनात किंवा माझ्या स्वानुभवातून मी ही म्हणजे गोष्ट शिकलेली आहे. एक अनुभव आला होता, त्याच्यामध्ये बघण्यात आलं होतं की एक टक्का नशीब, एक टक्का परिस्थिती आणि अठ्ठ्याण्णव टक्के हे तुमचं कर्तृत्व, कर्म म्हणजेच तुमची मेहनत यावर तुमचं यश हे अवलंबून असतं. हा माझा पर्सनली अनुभव आहे. कर्म करून किंवा मेहनत करून यश प्राप्तीचे जे काही समाधान आहे ते आयत्या मिळाल्या यशापेक्षा हे शंभर टक्के जास्त पटीने आनंद देणारे असते. प्रयत्न करताना अनेक अडचणीही येतील. पहिल्या प्र प्रयत्नात कदाचित तुम्हाला यशही मिळणार नाही, मात्र अनुभवाची सांगड नक्की तुमच्यासोबत राहील आहे. ते अनुभव एक तर इतरांनी सांगितलेले असतील आहे किंवा तुम्ही स्वतः अनुभवलेले असतील आहे. बघा, एखादी मेहनत करत असताना केवळ मेहनतच करणे म्हणून नाही, पण काही ब्रह्मांडाचे नियम हे जरी त्याच्या संगतीला लागले तर तुमचे जीवन या प्रयत्नांनी नक्की उत्तम व यशस्वीपणे तुम्ही जगू शकाल. आणि मीही जगते. आणि हा जर नियम तुम्हाला कळला असेल तर हा तुमच्या जीवनामध्ये नक्की अवलंबा, तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. आणि तुमच्या या वाटचालीसाठी माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.